वृक्षवल्ली आम्हा सोयरे. बघा काय सुंदर फुलं आहे आणि खरोखर आहे, स्वयंभू आहे, असे नकली वगैरे. छान. जणू फुलं जसे आपल्याशी बोलताय आणि आपल्याला सगळं सांगताय काहीतरी. आपण कसं एखाद्या आनंदित बरं असतं. प्रत्येक झाडाचे फुलं वेगवेगळी. आता बघा, याचं फुलं वेगळं आहे. आपल्या इकडे फुले जसे बघायला पण मिळत नाही. इथे बघा फुलं. त्या फुलांचं बी काहीतरी नक्षत्र आहे बघा. आपण कसं.